‘ऑल इज वेल’ हा सर्व वयोगटातील प्रेक्षकांना आवडेल असा कौटुंबिक मनोरंजनात्मक चित्रपट आहे. बेळगावमध्ये एखादा मराठी चित्रपट हिट झाला तर तो संपूर्ण महाराष्ट्रात, देशभरात हिट होतो. तेव्हा बेळगावमध्ये येत्या 27 जून रोजी प्रदर्शित होणारा ‘ऑल इज वेल’ चित्रपट प्रेक्षकांनी आपले कुटुंबीय तसेच मित्रमंडळींसह मोठ्या संख्येने चित्रपटगृहात जाऊन पाहावा, असे आवाहन सुप्रसिद्ध अभिनेते Sayaji Shinde यांनी केले. बेळगावातील ‘ऑल इज वेल’ या विनोदी मराठी चित्रपटाच्या प्रदर्शनाच्या निमित्ताने मंगळवारी सकाळी शहरात आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. अभिनेते शिंदे म्हणाले की, ‘ऑल इज वेल’ चित्रपट करताना खूप मजा आली असली तरी तो प्रथम बेळगावमध्ये प्रदर्शित होतोय याचा जास्त आनंद होतोय.
लोकांना खूप आवडला आहे, त्यांनी परत परत बघितलं आहे, रिपीट ऑडियन्स आलेला आहे. त्यामुळे पुढच्या ऑडियन्सला अजून आव्हान आहे की आपण अजून मित्रांना घेऊन या आणि ऑल is well picture hit केल्याबद्दल सगळ्यांचं अभिनंदन. धन्यवाद.
आपली मराठी भाषा ही आपल्या आईची भाषा आहे. मला इतर भाषांचाही आदर आहे, परंतु सर्वात जास्त आदर मराठी भाषेबद्दल आहे. राजकारणात जो इतरांना डावलतो त्याला एक दिवस डावललं जातं. डावावर डाव होत असतात. राजकारणात सतत बदल होत असतात, त्यामुळे त्याबद्दल न बोललेले बरे, असे सांगून मराठी माणसाने आपल्या मातृभाषेवरील प्रेम दाखवून दिलं पाहिजे, असेही मत त्यांनी व्यक्त केले. विनोद कोलकार, KMM Marathi, Belgaum.